श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. सर्वांना सर्वप्रथम या ऑक्टोबर महिन्यात येणाऱ्या दुर्गाउत्सवाच्या, नवरात्रोत्सवाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या या माहितीला सुरुवात करते. तुमची धनुरास आहे. धनुराशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसं राहणार आहे याची शास्त्रोक्त ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आपण आज माहिती घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपण सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी. यामध्ये काही उपासना सुद्धा दिल्या जाणार आहे. नक्की हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. तुमची धनुरास आहे. लग्नस्थानाची स्थिती पाहताना लग्नेश गुरुदेव ज्यांचं गोचर षष्ठातनं होतंय, सहावा गुरु तुम्हाला सुरू आहे. षष्ठ स्थानातनं गुरु महाराज तुम्हाला अचानक संकट, अचानक तणावदायक परिस्थिती निर्माण करून देत आहेत. आत्मविश्वासाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये तो कुठेतरी हरवतोय किंवा कुठेतरी आपण कमी पडतोय असं थोडंसं वाटू शकतं. तर त्यासाठी आपण विशिष्ट उपासना पाहणार आहोत व्हिडिओच्या शेवटी, ती तुम्ही करा म्हणजे तुम्हाला तुमचा आत्मविश्वास प्राप्त होईल, कामामधील गती वाढेल आणि तुम्ही ऍक्टिव्ह व्हाल. याचबरोबर आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला थोडेसे त्वचेचे संदर्भातील आजारपण मागे लागू शकतात किंवा त्रास जाणवू शकतो. त्वचा रुष्क किंवा कोरडी पडणं या सगळ्या गोष्टीतनं जावं लागू शकतं. त्या माध्यमातनं उपासनेत राहा आणि याचबरोबर तुमचं वैद्यकीय सल्ला घेण्याची आवश्यकता असेल तर नक्कीच त्वचा रोग तज्ज्ञाकडे जाऊन तुम्ही त्या संदर्भातील आजारपणाच्या तक्रारी दूर कशा होतील याकडे लक्ष द्या. याचबरोबर धनस्थानाची स्थिती पाहता धनेश शनिदेव ज्यांचं गोचर 15 नोव्हेंबर पर्यंत वक्री स्वरूपात आहे आणि तुमच्या तृतीयात न होत आहे. त्यामुळे काय होतंय, खूप परिश्रम करताय, खूप प्रयत्न करताय, पण आपल्या अडचणी कमी जास्त होत आहेत पण थांबत नाहीयेत किंवा अडचणीतून तुम्ही बाहेर पडू शकत नाहीयेत. साडेसाती संपूर्णतः संपलेली आहे, परंतु तुम्हाला कुठेतरी वाटत राहतं की अजूनही साडेसाती सुरू आहे का, आणखीनही मला अडचणीच येत आहेत. तर अशा वर्गांसाठी सांगू इच्छिते, काळजी करू नका, तुम्हाला साडेसाती नाहीये, पण शनिदेवांची ही वक्र स्वरूपातील स्थिती तुम्हाला थोडासा तणाव निर्माण करून देते, आत्मविश्वास कमी करते किंवा तुमच्या कामातील गती या थोडासा मंदावण्याचा कालावधी हाच तो म्हणता येईल. यासाठी विशिष्ट उपासना आपण पाहणार आहोत, नक्की करा. याचबरोबर कीर्ती प्रसिद्धीचे योग तुम्हाला या महिन्यात नक्कीच आहेत. तुम्हाला तुमचं काम व्यवस्थित करणं, परफेक्ट करणं या दोन गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित साध्य केल्या, यश, कीर्ती, प्रसिद्धी प्राप्त करून घेऊ शकाल. याचबरोबर आपण आता पुढील स्थानाकडे वळूया. चतुर्थ स्थान, चौथं घर अतिशय महत्त्वपूर्ण ठरतं मातृसौख्याच्या दृष्टीने, याचबरोबर वाहन वास्तूच्या दृष्टीने. वाहन वास्तू आपण रोज घेत नाही, परंतु जी आपल्याकडे आहे, जी वास्तू आहे, जे वाहन आहे, आपण जे वापरतो त्याचं सुख मिळेल का? कारण अशा सहाव्या गुरुमध्ये बऱ्याचदा असं होतं की वाहन काम काढतं किंवा विनाकारण घरामध्ये एखादी कलहदायी परिस्थिती निर्माण होते, उत्पन्न होते. मग अशा वेळेस तुम्हाला थोडीशी उपासना करायची आहे. गणपती स्तोत्र वाचनात ठेवा, याचबरोबर तुमच्या घरामध्ये मातृसौख्य तुम्हाला उत्तमरित्या मिळणार आहे या संपूर्ण महिनाभर, परंतु घरामध्ये एखाद्या विषयावरनं जुना एखादा वाद उफाळून येऊ शकतो आणि वाददायी परिस्थिती निर्माण होऊ शकते. या वादाला आपल्याला थांबवायचंय, हा वाद आपल्याला कमी करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही गणपती स्तोत्र वाचनात नक्कीच ठेवा. त्याचबरोबर ज्यांना वाहन वास्तू खरेदी करायचे, इन्व्हेस्टमेंट करायची आहे, तुमच्याकडे पूर्वजच एखादं वास्तू आहे, वाहन आहे, पण आणखीन एखादे घ्यायचे, इन्व्हेस्टमेंट करायची आहे, तर तुमच्यासाठी 13 ऑक्टोबर पर्यंतचा कालावधी अतिशय उत्तम म्हणता येईल. नक्की खरेदी करा, ते वाहन तुम्हाला नक्कीच लाभदायक ठरू शकेल. याचबरोबर पंचम स्थानाकडे वळूया. राशीपत्रिकेतील पाचवं घर, ज्यावरून आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. प्रेम प्रणयाच्या बाबतीमध्ये थोडेसे आर्ग्युमेंट्स होतील, ताण निर्माण होईल, विचारांची देवाणघेवाण करताना थोडंसं तू मी होऊ शकतं. हे होण्याचं कारण म्हणजे तुम्हाला पंचमस्थानाचे अधिपती मंगळदेव, ज्यांचं गोचर मिथुन राशीतनं होत आहे, शत्रू राशीतनं होत आहे. 20 ऑक्टोबर नंतर मंगळदेवांचं गोचर हे कर्केतनं होईल, नीचेतनं होईल, त्यामुळे हा तणावदायी पिरियड तुम्हाला राहू शकतो प्रेम संबंध, नातेसंबंध जपण्यासाठी. तर विशिष्ट काळजी घ्या, वाणीवर नियंत्रण ठेवा, जास्त व्यक्त होऊ नका, म्हणजे वादाचे प्रसंग वारंवार येणार नाहीत. तुमचं स्वतःवरती संयम राहायला हवा. या दोन गोष्टी सांभाळल्या तर नक्कीच तुम्हाला हा संपूर्ण महिना उत्तम राहू शकतो. याचबरोबर दत्त महाराजांची उपासना करा, म्हणजे तुम्हाला गुरुदेवतेचं बळ प्राप्त होऊ शकेल. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर कॉमर्स साईडने किंवा सायन्स साईडने शिक्षण घेणाऱ्या वर्गाला उत्तम स्थिती आहे. आर्ट्स साईडने शिक्षण घेणाऱ्या वर्गाला मात्र थोडेसे प्रयत्न जास्त करावे लागतील, अभ्यासामध्ये लक्ष विचलित होऊ शकतं, इतर काही गोष्टींमध्ये लक्ष केंद्रित होऊ शकतं आणि त्या माध्यमातून तुमच्या अभ्यासावरती त्याचा परिणाम होऊ शकतो. म्हणून विशेष काळजी तुम्ही घ्या, तुमचा अभ्यास नियमित कसा होईल या गोष्टींसाठी. जे वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे व्यक्ती आहेत, शिक्षकवृंद आहेत किंवा डॉक्टर्स आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा हा संपूर्ण महिन्याचा कालावधी अतिशय लाभदायक आहे. केला आणि त्या माध्यमातून तुम्ही एक शिक्षक वृंद म्हणून काम करताय. तुमचं लक्ष विचलित होत होतं, काही अडचणी येत होत्या, हा महिना उत्तम म्हणता येईल. याचबरोबर षष्ठ स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सहावं घर, ज्यावरनं आपण आरोग्य पाहतो, या ठिकाणी गुरुदेव आणि शुक्रदेव एकत्र युतीमध्ये आहेत. सहाव्या घरामध्ये गुरुदेव आणि हर्षलदेव एकत्र युतीमध्ये आहेत, त्यामुळे अचानक संकट येत आहेत, शत्रुपीडा त्रास निर्माण होतोय. याचबरोबर तुम्हाला सहाव्या घरामध्ये गुरुदेवतेचं ज्यावेळेस गोचर सुरू होतं त्यावेळेस तुम्हाला नवीन काहीतरी करायची जिद्द निर्माण होते, परंतु त्यामध्ये सुरुवातीला नकाराचा पाढा लागतो आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचं कार्य उत्तमरित्या करू शकत नाही. मग अशा वेळेस काय करायचंय, तुम्हाला दत्त उपासनेमध्ये राहायचंय आणि ते काम पूर्ण कसं होईल यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करायचे. खरेदी विक्रीचे ज्यांचे व्यवसाय आहेत त्या मध्यम स्थिती दर्शवतो. राशीपत्रिकेतील सप्तम स्थान जोडीदाराच्या सुखाचं स्थान.
सातव्या घरामध्ये असणारी मिथुन रास, त्यामधनं मंगळ देवतेचं गोचर आहे. सप्तमातनं मंगळदेव ज्यावेळेस येतात त्यावेळेस नवीन वादाला संधी निर्माण करून देतात. तुमच्या नात्यामध्ये एखाद्या विषयावरनं वाद कलह कसा होईल यासाठी तुम्हाला प्रवृत्त करतात, तुमचा क्रोधी स्वभाव निर्माण करून देतात. म्हणूनच सुरुवातीला सांगितलं की क्रोधावरती नियंत्रण आणायचे. राशीपत्रिकेतील भाग्यस्थान नववं घर, ज्यावरनं आपण नोकरीची संधी पाहतो, उद्योग व्यवसायाच्या संधी मिळतील का हे पाहतो. या ठिकाणी असणारी सिंह रास, रवी देवतेची रास, रवी देवतेचं गोचर हे कन्या राशीतनं होत आहे, केतुयुक्त होत आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला प्रयत्न जास्त करावे लागतील नोकरी शोधणाऱ्या वर्गासाठी. ज्यांचं नुकतंच शिक्षण पूर्ण झालं आणि नोकरीच्या शोधात आहात, तुम्हाला हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो, थोडीशी प्रयत्नांची जोड द्यायची आहे. हा महिना मध्यम स्थितीमध्ये आहे. तुम्हाला तुमच्या कामामध्ये, कार्यक्षेत्रामध्ये जे इतर सहकारी वर्ग आहेत त्यांच्याकडनं थोडंसं सहकार्य कमी प्राप्त होऊ शकतं किंवा तुम्हाला त्यांच्याकडनं जे हवं आहे, जेवढं तुम्हाला सहकार्य हवं आहे तेवढं न मिळाल्यामुळे तुमची चिडचिड होऊ शकते. तर यासाठी उपासना आपण व्हिडिओच्या शेवटी नक्की पाहणार आहोत, ती करा. ज्यांचा नवीन उद्योग व्यवसाय सुरू करायचा त्यांना 12 ऑक्टोबरपर्यंत उत्तम ग्रहस्थिती आहे. 12 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही सुरू करून घेऊ शकता. राशीपत्रिकेतील दशमस्थान ज्या ठिकाणी कन्या रास आहे, बुध देवतेची रास, रविदेव आणि केतुदेव एकत्र दशमस्थानातनं गोचर करतायत, त्यामुळे ज्यांचा कागद, कापड, गोड पदार्थासंदर्भातील व्यवसाय आहे, त्याचबरोबर सीझनेबल व्यवसाय जे व्यक्ती करतीये त्यांच्यासाठी उत्तम कालावधी आहे. ब्युटी पार्लर संदर्भातील काम करणाऱ्या वर्गासाठी सुद्धा उत्तम स्थिती आहे. ज्यांचं खरेदी विक्री संदर्भातील कार्य सुरू आहे त्या व्यक्तींना सुद्धा हा महिना उत्तम आहे. तुमच्यासाठी एखादी नवीन संधी उपलब्ध होऊ शकते. कामाची गती वाढवा, एकसंघता वाढवा अशी मी या माध्यमातून सांगू इच्छिते. लाभाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना लाभासह थोडासा खर्चाचा सुद्धा आहे. या महिन्यात खर्चाचं प्रमाण वाढू शकतं. एखादा विनाकारण खर्च तुमच्या समोर येऊन थांबू शकतो. तुमचा व्यक्तिगत खर्च वाढणार आहे, त्यामुळे त्याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. आता आपण उपासनेकडे वळूयात, कारण उपासनेची जोड तुम्हाला या माध्यमातून देणं आवश्यक आहे. सर्वात प्रथम तुम्हाला गणपती स्तोत्र वाचन करायचं आहे, मारुती स्तोत्र वाचन करायचं आहे. या माध्यमातून संपूर्ण महिना उत्तम राहण्यासाठी तुम्हाला मदत होईल. त्याचबरोबर या महिन्यात येणाऱ्या दुर्गा उत्सवासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. त्याचबरोबर तुम्हाला या दुर्गा उत्सवामध्ये अखंड श्री सूक्ताचं पठण रोज एक वेळेस तरी करायचं आहे. त्याचबरोबर श्री शुक्ला महाशुक्ले निवासे श्री महालक्ष्मी देव्ये नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला आर्थिक लाभ प्राप्त होतील. जीवनात येणारी जी संघर्ष आहे, ज्या कटकटी आहे, त्रास आहे तो कमी होईल. तुमच्या वरिष्ठांकडनं येणारं तुम्हाला जे प्रेशर आहे कामाचं ते सुद्धा कमी होऊ शकतं. या माध्यमातून ती उपासना तुम्ही नक्की करू शकता.
तर आज आपण धनुराशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार याबाबतची माहिती घेतली. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.